जगप्रसिद्ध महिला शास्त्रज्ञ यावरती संगीता दाभाडे, आयझॅक न्यूटन ते लायगो हे डॉक्टर the. व्य. जहागीरदार यांचं पुस्तक, अल्बर्ट आईन्स्टाईन यांच्या विनोद कुमार मिश्र यांनी लिहिलेलं चरित्र असे उल्लेख आपल्याला साहित्याचा जेव्हा आपण विज्ञान साहित्याचा आढावा घेतो तेव्हा त्यांचा करावाच लागेल हा उल्लेख. या परदेशी वैज्ञानिकांबरोबरच वसंत गोवारीकर, अनिल काकोडकर, गणितज्ञ भिसे, रघुनाथ माशेलकर या आपल्या अस्सल मातीतल्या शास्त्रज्ञांची चरित्रेही मराठी साहित्यामध्ये उपलब्ध आहेत आणि आपण ती वाचायचा नक्की प्रयत्न करा असा मी आदरेखून सांगेन तुम्हाला. युरेका, युरेका, तुम्हाला कळलंच असेल मी कोणाबद्दल बोलतीये. आर्किमिडीज. त्यांच्यावरती विश्वनाथ खैरे यांनीच लिहिलेल्या नाटकावर बोलतीये मधुरा हेर्लेकर. म्हणूनच म्हटलं की माईक सोडायला तयार नाहीये.
एकंदरीत लक्षात आलं की म्हणजे कथा आहेत, कादंबऱ्या आहेत, लेख आहेत, मासिकातनं बरंच काय काय म्हणजे आपल्याला मनोरंजनही करतं विज्ञान किंवा विज्ञान काल्पनिका, पण नाटकं फार कमी लिहिल्या गेलेली आहेत. आणि म्हणून मी जरा शोधत होते थोडंसं गुगल आणि आपल्या टिळक मंदिर लायब्ररीची मोठी कृपा की जिथे मला युगाणी हे नाटक मिळालं. विश्वनाथ खैरे यांचंच युगाणी नाही, सॉरी, युरेका हे नाटक. युरेका हे मला माहीत असलेलं एकमेव विज्ञान नाटक. हे नाटक सर्वश्रेष्ठ ग्रीक वैज्ञानिक आर्किमिडीज याच्या जीवनावर आधारलेलं आहे. युरेका म्हणजे मी शोधलं किंवा मला ते सापडलं. हे केवळ विज्ञान नाटक नाही तर त्यात व्यापक मानवी नाट्यही आहे. मानवी मनोव्यापार, प्रत्येकाची वेगळी विचारसरणी, एकमेकांवर कुरघोडी, टीका करायची वृत्ती यावरही हे नाटक प्रकाश झोत टाकतं. यातील पात्र मोजकी आहेत. कोतवाल, प्रधान, सेनापती, राजकवी, मग आर्किमिडीज तर आहेच, त्याचा शिष्य फिलो, मग राजा, एक दासीही आहे. ती छान रंगवली आहेत. विज्ञान शाश्वत असतं, पण त्याचा वापर करून मानव प्राणी भल्या बुऱ्या गोष्टी करू शकतो हे वैश्विक सत्य या नाटकातून आपल्याला सांगितलं. नाटक एकदम छोटं आहे, बस एवढंच. आणि किंमत किती आहे? मला वाटतं 3 रुपये, किंमत 15 रुपये. ते युगाणी जे पुस्तक होतं ते मला जे मिळालं नाही त्याची किंमत फक्त 3 रुपये होती, कारण ते आणि आधीचं होतं. हे 1990 सालचं आहे आणि संमत प्रकाशनतर्फे ते प्रसिद्ध झालेलं आहे.
तर एकदम छोटंसं आहे, त्याच्यात एकूण 6 छोटे छोटे अंक म्हणूया, प्रवेश म्हणूया असे आहेत. आणि या अंकांमधून वैज्ञानिक आर्किमिडीज, त्याचे शोध, त्याचे शुद्ध विचार आपल्यासमोर उभे राहतात. सिरॅक्यूजचा राजा हिरो, त्याच्या सोनाराने त्याचा मुकुट बनवताना केलेली भेसळ, राजाचा संशय, आर्किमिडीजचे युरेका युरेका म्हणत न्हाणीघरातून बाहेर येऊन तसंच गावातून बाहेर जाणे, ही गोष्ट सर्वांना माहिती आहे, ती मी परत सांगत नाही. पहिल्या 3 अंकात ही गोष्ट सांगितली आहे. आपल्याला निर्दोष सोडावे म्हणून सोनार आर्किमिडीजला सोन्याचं कडंही देऊ पाहतो. म्हणजे असं लक्षात येतं की ही वृत्ती खूप जुनी पुराणी आहे, पण आर्किमिडीजच्या ते खिजगणतीतही नसतं. शेवटी सोनार दोषी ठरतो आणि राजा त्याला दंड करतो. सोन्याचं कडं आणि चांदीचं कडं असं दोन्ही वापरून पाण्यात बुडवून, सोन्याच्या पाण्यापेक्षा चांदीचं कडं बुडवल्यावर पाणी जास्त निघतं, याच्यावरनं की म्हणजे सोनंचा काय म्हणूया आपण डेन्सिटी कमी असते, याची चांदीची जास्त असते, त्यामुळे आणि चांदीचं आकारमान त्यामुळे जास्त असतं, पण डेन्सिटी जरी कमी असली तरी जास्त असतं, पण त्यामुळे ते पाणी जास्त बाहेर काढतं. आणि मग ते मुकुटाला अप्लाय करून त्याप्रमाणे तो शोध लावतो की म्हणजे दाखवतो की पहा याने सोन्यात मुकुटात चांदीची भेसळ केली आहे. हे 3 अंकात आहे. नाटकाच्या चौथ्या अंकात रोमन साम्राज्याची जहाजे सिरॅक्यूजवर चाल करून येतात. पण आर्किमिडीजचा आणि एक शोध, आपल्याला त्याचे इतर शोध तितके माहिती नाही आहेत, युरेका युरेका जास्त फेमस आहे. तरफ आणि तिची कार्यशक्ती या तत्वाचा प्रत्यक्षात उपयोग करून त्याच्यापासून मोठमोठे लाकूड फळ्या वापरून यंत्र बनवून रोमन जहाजांवर मोठमोठ्या शिळा फेकतात. सूर्यकिरण एका ठिकाणी केंद्रित करून म्हणजे त्याच्यापासून मग ते हे जहाजावर सोडतात, त्यामुळे जहाज जळतात, जहाजावरची माणसं जळतात आणि रोमन सैन्य पराभूत होऊन परत जातं. त्याचं वर्णन आहे. राजा हिरो विजयाचे सर्व श्रेय आर्किमिडीजला देतो आणि महावस्त्र देऊन त्याचा गौरव करतो. पण आर्किमिडीज या मानपाना पलीकडचा असतो. तर महावस्त्रात त्याचं आकारमान कसं आहे, चौकोनी का आयत आहे काय वगैरे असंच त्याचं फक्त लक्ष असतं आणि तो पुढच्या प्रयोगात मग्न होतो. पण 6व्या अंकात दाखवलंय की रोमन सैन्य परत हल्ला करतं आणि यावेळी सिरॅक्यूज जिंकतं. एक सैनिक लुटमार करण्याच्या उद्देशाने त्या सोनाराकडे येतो ज्या सोनाराला आर्किमिडीजने दोषी सिद्ध केलं असतं. सैनिकाचे जळलेले अंग पाहून सोनार म्हणतो की हे ज्या माणसामुळे झालंय त्याचं नाव मला माहिती आहे. सैनिकाला त्या माणसावर सूड घ्यायचाच असतो आणि सोनाराच्या मनातही आर्किमिडीजबद्दल सुडाची आग धुमसतच असते. तर सोनार त्या सैनिकाला घेऊन आर्किमिडीजच्या प्रयोगशाळेत जातो आणि स्वतः पळून जातो.
माणसाच्या स्वभावाचं दर्शन आपल्याला या प्रसंगातून होतं. आर्किमिडीज नेहमीप्रमाणे तेव्हा त्याच्या मागच्या बागेत वाळूत आकृत्या रेखाटत असतो. सैनिकाला फक्त तो एवढंच म्हणतो की माझ्या आकृत्या पुसू नको. जणू एक प्रकारे त्याची ध्यानावस्थाच असते ती. म्हणजे तो जेव्हा युरेका युरेका म्हणत पळत सुटतो तेव्हाही तो तंद्रीत म्हणजे ध्यानातच असतो. ती वेगळी अवस्था, ही वेगळी अवस्था, ध्यानावस्थाच पण. पण सैनिक त्वेषाने त्याला ठार मारतो. शेवटी राजाने दिलेलं जे महावस्त्र असतं ते त्याला मरणोत्तरच पांघरतात.
पण खरं तर आपण रोजच्या जगण्यात सतत विज्ञानाचा उपयोग करत असतो. पण काय होतं की अनेक गोष्टींना आपण आपल्या वडीलधाऱ्यांकडनं, ज्येष्ठांकडनं शिकवणुकीतून त्यांच्या शिकलेल्या असतात, त्यामुळे त्याचा काही वैज्ञानिक भाग आहे असं आपल्याला लक्षातच येत नाही. म्हणजे आता आपल्या बायकांच्याबद्दल बोलायचं झालं तर आपलं जास्तीत जास्त विश्व हे स्वयंपाकघरात असतं. म्हणजे आत्तापर्यंतच्या पिढ्यांचं तरी होतं, पुढच्या पिढ्यांबद्दल नाही मी बोलत आहे. पण त्यामुळे आपल्याला माहिती आहे की आपण ताक कधी तांब्याच्या भांड्यात ठेवत नाही किंवा कलई लावल्याशिवाय तांब्या पितळ्याची भांडी वापरली जात नाहीत आपण शिजवण्यासाठी काही. तर ह्याच्या मागेही शेवटी विज्ञान आहे हे आता आता आपल्याला कळायला लागलेलं आहे. तर हे स्वयंपाकघर हे तर बाईचं म्हणजे जरी विश्व असलं तरी खरं म्हणजे ती एक प्रयोगशाळा आहे. आणि ह्या स्वयंपाकघरातील विज्ञान या पुस्तकात डॉक्टर वर्षा जोशींनी आपल्याला तेच समजावलं आहे आणि त्या पुस्तकाबद्दल बोलतायत आरती टिळक. साथ संगत.
खूप मोठा सफर आपण गेल्या 2 तासात केलेला आहे, 15व्या शतकापासून पुढच्या 100 वर्षापर्यंतचा. तरीसुद्धा मी आता परत तुम्हाला वर्तमानामध्ये घेऊन येते थोडीशी. सध्याचा काळ हा डाएटचा आहे. लोक आपल्या तब्येतीविषयी खूपच जागरूक झाले आहेत. काय खायला हवं, काय खायला नको याबद्दल खूप चर्चा आपण ऐकत असतो. <clears throat> दूरदर्शन आणि त्यावरच्या वाहिन्या यावर असणारे अनेक खाद्यविषयक कार्यक्रम ह्यामुळे ही माहिती सतत आपल्याला मिळत असते. पण अशी जास्त माहिती मिळाली ना की मनात थोडा गोंधळसुद्धा निर्माण होतो. अशा वेळेस वर्षा जोशी लिखित स्वयंपाकघरातील विज्ञान हे अतिशय साधं आणि समजण्यास सहज सुलभ असं पुस्तक आहे. त्याचा परिचय करून द्यायला मला आवडेल. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की स्वयंपाकघर ही एक रासायनिक प्रयोगशाळाच आहे. फोडणी हा प्रकार तर भारत आणि पर्यायाने बांगलादेश, पाकिस्तान एवढ्याच देशात प्रचलित असावा.
आपल्या स्वयंपाकाचा तो अविभाज्य आणि वैशिष्ट्यपूर्ण घटक आहे. कोणत्या पदार्थाला कशाची फोडणी द्यायची, काय घटक वापरायचे हेही ठरलेलं असतं. शरीराला आवश्यक त्या सर्व घटकांचा मेळ या फोडणीत घातला जातो आणि त्याप्रमाणे पदार्थाच्या स्वादातही बदल होत जातो. मोहरी ही फोडणीची तापमापीच आहे असं छानसं विधानही या पुस्तकात वाचनात येतं. मिठाचा चवीसाठीच वापर नाही, तर पदार्थ पाहिजे तेवढा आणि पाहिजे तसा शिजण्यासाठी मिठाचा कसा उपयोग करायचा, कुठच्या भाज्या करताना मीठ आधी घालायचं आणि कुठच्या भाज्या करताना ते नंतर घालायचं <clears throat> हे सुद्धा स्पष्ट करून सांगितलं आहे. एकूणच भातापासून सुरुवात करून भाज्या, पालेभाज्या, कडधान्य, तेल, तूप, वेगवेगळ्या प्रकारच्या पोळ्या, पराठे, भाकरी, डोसा, इडली यासारखे आंबवलेल्या पिठाचे पदार्थ, सध्या लोकप्रिय असणारे केक, पास्ता, पनीर याबरोबरच जॅम, जेली, लोणची यासारखे टिकाऊ पदार्थ या प्रत्येकावर स्वतंत्र विवेचन या पुस्तकात केले आहे. याबरोबरच स्वयंपाकघरात वापरली जाणारी भांडी, त्यांची स्वच्छता याविषयीचाही उहापोह या पुस्तकात आहे. तेलापेक्षा कित्येकदा आपण पदार्थात तुपाचं मोहन घालतो, मग तेव्हा तो तूप घातल्यानंतर पदार्थ जास्त खुसखुशीत का होतो हेही स्पष्ट करून सांगितलंय. आपलं महाराष्ट्रीयन जेवण आणि वाढण्याची पद्धत कशी विज्ञानावर आधारित आहे, नुसतं जिव्हालौल्य विचारात न घेता वैज्ञानिक दृष्टिकोनाने हे काम जर आपण केलं तर कुटुंबासाठी ते कसं पोषक आहे हे लक्षात येतं. आता एकच उदाहरण देऊन हे विवेचन थोडंसं आवर्त घेते. दाल फ्राय हा सध्या अतिशय लोकप्रिय असा पदार्थ आहे की ज्याच्याशिवाय हॉटेलमधलं आपलं जेवण पूर्णच होत नाही. पण त्यापेक्षा गोड, कडू, तुरट, आंबट, खारट, तिखट अशा षडरसांनी युक्त आमटी ही दाल फ्रायपेक्षा जास्त आरोग्यदायी आहे असं त्या सांगतात. जीवनसत्व आणि खनिजांचा खजानाच असं त्या आमटीला म्हणावं लागेल असं हे पुस्तक वाचताना वाटलं. एकूण काय, आपल्या रोजच्या स्वयंपाकाचं आणि ते अधिक चांगल्या प्रकारे कसं करावं याचं मर्म हे पुस्तक वाचून आपल्याला कळतं. म्हणजे ह्यामध्ये पदार्थ कसा करायचा याचं विवेचन नाही आहे, म्हणजे मोदक ही पाककृती कशी करायची हे सांगितलेलं नाही आहे, पण काय केलं तर तुमचा मोदक अधिक चांगला होईल किंवा इडली, ढोकळा हे पदार्थ हलके जाळीदार होण्यासाठी काय कराल हे विशद केलेलं आहे. तेव्हा नवयुवतींना विज्ञानाच्या हातात हात घालून स्वयंपाक करणं आणि ज्येष्ठांना आपल्या चुका कशा सुधारता येतील याचं ज्ञान या पुस्तकातून होतं असं मला वाटतं. जरूर वाचा. धन्यवाद.